इंजेक्शन लावून करायचे.
जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज मुंबईहून गावाला आलो, तर चाललो मी आता आमच्या बागेमध्ये. ते शेजारी बाग आहे, तर चाललो आहे बागेत. हे राहुल बागे बंगला आहे, इथे आमचं मंदिर आहे. आणि आईने मी आता चाललो आहे माडामध्ये. एक छोटीशी बाग आहे माडात, तर आम्ही चाललो आता बा माडामध्ये. झाडं लावले, ते झाडं बघून येतो.
खूप जोरात आहे. हा काजूचा झाड आहे बघा. हा काजू आणि ते कलबं आहेत लावलेले खाली दाखवतो. हे माड आहे, बाग आहे आतमध्ये. आता मी चाललो आहे खाली, बागेमध्ये चाललो आहे. हे हापूस आंबे झाडं आहेत तिथे वरती, ते वरती पण आहेत तिथपर्यंत तिथे आहे, तिथे काजू आहेत. हे हापूस आंबा आहे, इकडे हापूस आंबा आहे. तर आता ही छोटी माडाची बाग आहे. तो काजू एक झाड आहे चांगला आहे तो.
हो इकडे काढायला लागेल तेवढी.
हे छोटा नारळा झाड आहे, हापूस आंबा आहे. असं फुलांचं एक झाड झालं आहे, मस्त फुलं झाले त्याच्यावरती. हा उंच झाला आहे गुळाचा फणस. इथे एक नारळ झाड आहे. मनी प्लांट आहे, हे मनी प्लांट.
तो दोन टन आला आहे आणि हा मोठा आला, हा मरायला धाव एवढा निसाटला.
हे भाजी म्हणजे दगड एवढा उंच आहे.
त्या हायता हायता काजू जरा काय नरम झाला. काय काय पाऊस
हा रायवली आहे, म्हणजे तोतापुरी.
बोललाय काय कोणताय काय इकडे
ही आहे छोटीशी बाग.
कोणता का झाले.
इथे भाजी आहे. <clears throat> सोनचाफा एवढा माकड वगैरे खाऊन टाकला, परत झाला आहे, बघू किती होतोय.
हा एवढा झाला.
तो हापूस आंबा तिकडे,
काय करते
पण माकड ठेवत नाही. खूप मोठा हा मस्त मोठा झाला चिकू, त्याला काढतो मी. हा
वलगायला गरजे तिथे
खूप झाले चिकू. चिकू काढायला वरती आलो होतो. हे बनारसी पान आहे,
कसा पडला रे?
बनारसी पान आहे. चिकू पण मस्त मोठे मोठे आहेत चिकू.
पडला का?
तिथेच पडलाय त्या साईडला. एक लांबडा असेल तो पडलाय.
आलो होतो पाच मिनिटाआधी बागेमध्ये झाडं बघायला कशी झाली. तर आता मी घरी चाललो आहे. तिथे बाग आहे, हे साडी लावलेत गुरं वगैरे जाऊ नये म्हणून आतमध्ये. हे जांभळीचं झाड आहे, खूप जुनं आहे, मुंबईवरून आणलं होतं जांभळीचं झाड. हे कलम आहे तिथे, हापूस आंबे. इथे पण एक हापूस आंबा आहे. पुढे काजू आहे. आलो इथे, मुंबईला जायचं आहे ना म्हणून लवकर आलो, नाही तर अजून राहिलो असतो. मला कौंडल गणपतीमध्ये आपण मकर संक्रांतीला कौंडल लावतो आपण, तरी बघा कौंडल झाले तिथे. राजू दादा आहे याच्या घरावर कौंडलाचे झाड बघा मोठे मोठे आहेत. मला झाड का कौंडलाचे गणपती आपण लावतो मकर, खूप मोठे झाड आहेत बघा. मुंबईला वीस रुपये एक मिळतो गणपती सीझनमध्ये, इथे फ्रीमध्ये घेऊन जातात माणसं. तर आता मी चाललो बागेतून घरी. इथे सोनचाफा झाड आहे, मस्त फुलं झालीत. कनेरी पण वरती फुलं झालीत मस्त. सोनचाफा, मोठा सोनचाफा आहे मंदिराच्या बाजूला. ते बघा सोनचाफ्याची फुलं खूप छान झालीत आणि कनेरीची फुलं. हे आमचं गाव. तुळस बघा, पावसाळ्यामध्ये तुळस आणि झाडची भाजी खूप होते इकडे. मखमलीची झाडं आहेत.
अभिमानाने सह्यगिरियन, अभिमानाने सह्यगिरियन, सांगे गर्जुनी समुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर.
सह्यगिरी उंच डोंगर असे लागून या सागर,
असे लागून या सागर, असे लागून या सागर.
दिसे शेतामध्ये नांगर, होई भक्तीचा जागर.
होई भक्तीचा जागर, होई भक्तीचा जागर.
भूमीवरती स्वर्ग जणू हे.
लावले आहेत, अजून छोटे आहेत, मोठे नाही झालेत. हो, मोठे नाही झाले, आता होतील मोठे. फुलाचं झाड आहे, मस्त फुलं झाले त्याच्यावरती. ही भाजी आहे तेरीची आलूवडी. माडा इथे, माडाचं झाड. हा हापूस आंब्याचं झाड आहे, मोठा झाड. गावचा नजारा.
पाऊस वाटताय त्याच्या.
भरपूर तिकडे पण पाऊस आहे, खूपच पाऊस.
ह आणि वातावरण तर बेकार केलं.
हो,
काय त्या चिकूवर चिकू काय रे झाले होते.
ह्याची गर्दी केलटी ठेवत नाही ना, सर्व खातात माकडं, काय ठेवत नाही.
काय मासना ती खिडकी बाय, काय ते मासना खिडकी ठेवतात. आता बोला ते मोठं झालं की मी म्हटलं काढी त्यांची रवाड गेली झाली.
खूप झाले, छोटे छोटे आहेत आता, मोठे झाले की मग थोडेसे चावतात आणि मग टाकून देतात.
अरे कागद बघ किती गाजवलं तिथे.
हां, गायला आमच्या इथे भाजी. हे कोको, हे तीन पिल्लं आहेत. हे दाढची भाजी आहे. हे कारलीची वेल आहे, कारली, हे कारलीची वेल आहे. हे चापत्ती. तर आता मी थोडी चापत्ती कापतो मुंबईला घेण्यासाठी, मस्त लागतं चहा, चहामध्ये. असं हिरवळ आहे. आमचं घर आहे, पाचची बाजू आहे इकडे, ह्या घराची पाचची बाजू. हे चहाची पात.
येऊ काय रे
नको कापतो मी.
कापायला येईल ना?
हा, थोडीशीच कापायची ना, खालूनच कापायची ना ती, अशी खालूनच कापायची ना ती.
हा
कापतो आता मी थोडी कोयते घेऊन आलो आहे. कोयतेने हे कापणार आहे थोडीशी खालतून मुंबईला घेण्यासाठी. चहाची पात कापताना खूप हाताची काळजी घ्यावी लागते, हात कापतात त्याच्याने चहाच्या पात. हे बघा, मी थोडीशी कापली, आता आई कापते. मी कापली, माझा थोडासा हात कापला, थोडासा इथे हात कापला इथे.
ठीक आहे.
बरं झाली एवढं कापलेलं मुंबईला घेऊन जाण्यासाठी. खूप मोठा पिसारा झाला आहे चहाच्या पातीचा. हे बघा, मोठा झाला आहे वरती आणि इथे पण अजून एक आहे, इथे छोटा आहे. आणि ते झाड झालं इथे एक. हा मोठा पिसारा झाला बघा.
काय सगळा जंगल झालाय तो काय ते पाहते. खाली होती वैसी.
भाजी म्हणजे सकाळी गावी आलो होतो, आठ वाजता आलो होतो आणि आता वाजले तीन दुपारचे. तर आता पुन्हा चालू मुंबईला. ती तिकडे गाडी आणि माणसं येणार आहेत अजून, ड्रायव्हर आला नाही, खालती झोपला ड्रायव्हर, आता येईल, आल्यावरती तो निघू आम्ही. तीन सव्वा तीन होतील. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू आपण पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.